नमस्कार काका.
नमस्कार साहेब.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ साईनाथ भगवान की जय हो.
या याला म्हणते कॉन्फिडन्स. चला, आता तुमच्या आजाराविषयी थोडं बोलू आपण. इथे श्री स्वामी समर्थ निसर्ग उपचार केंद्र तुम्ही आलात.
हो सर.
हां, तर आता हे जे तुमच्या पायाला रबर बांधलेलं आहे, हं? हे आपण काय करतो, रोप थेरपी करतोय.
हो.
रोप थेरपी प्लस आपण काय केलं, अं, तुमच्या पाठीला कपिंग थेरपी.
पाठीला कपलिंग केली.
हां, ही कपिंग पण केलेली आहे आणि ह्या प्रकारे तुमचे आजार आपण दुरुस्त केलेला आहे.
हो. हो. दुरुस्त, हो.
काय त्रास होता आणि तो किती कमी झाला, अं, थोडक्यात सांगा.
थोडक्यातच सर, मला लई त्रास होता, म्हणजे उठता बसता येत नव्हता.
हं.
डॉक्टर सांगितलं की मणक्यात दोन नसा दबलेले.
हं.
चार पाच दिवस गोळ्या खाल्ल्या, सराकडं आलो आणि एक सात आठ दहा दिवसामध्ये मला इतकं बरं वाटलं की मला नव्वद टक्के बरं वाटलं.
हं.
जे सत्य आहे ते सत्य आहे.
हं, हं.
विश्वास माझा बसलेला आहे सरावर, त्याच्यामुळे मी अजून एक महिना
ट्रीटमेंट घेणार आहे.
ट्रीटमेंट घेणार आहे.
चलो ठीक आहे. काय का बरं एक महिना ट्रीटमेंट घेणार आहे, काय त्याचं कारण काय आहे?
म्हणजे कारण म्हणजे मला इतका कारण आहे का मला असा विश्वास होता का आता मी काम करणारच नाही, पण सरांना मला दहा दिवसात कामाला पाठवलं. माझा इतका हे झाला का मला मी त्यांचा लई आभारी आणि धन्यवाद करतो त्यांचा.
चलो ठीक आहे. हं. चलो ठीक आहे, काही हरकत नाही. या प्रकारे तुमचा आता हे जे आजार आहे हा बऱ्यापैकी बरा झालेला आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ऑपरेशन सांगितलं होतं ते आपण टाळलेलं आहे.
टाळलेलं सर.
हं. चलो ठीक आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ
श्री साईनाथ भगवान की जय.
की जय.